थेट. मायक फिल्टर हाय ला चॅट पर निर्माण पर्याय समाप्त बटण. थेट. 17 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पुरं त्याचं काचवरतीच गेला ना.
कॅमेरा मायक फील्ड हाय ला चॅट निर्माण पर्याय समाप्त थेट. 57 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
Done done.
Camera mic filter हाय ला चॅट निर्माण पर्याय समाप्त थेट. 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 0 आता पाहत आहेत. कॅमेरा मायक फिल्टर हाय लाय चॅट पर निर्माण पर्याय समाप्त थेट. 1 0 आता कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बात तो समझो प्रकाश, तुमने उसके भाई को मारा, वो तुम्हें छोड़ेगा नहीं। मैं किसी से डरता नहीं हूँ सर, जो भी होगा आगे देख लूंगा मैं। प्रकाश, मेरी बात तो समझो प्लीज। लकी को अपने साथ लेकर निकल सर। निर्देशक ने लकी और पुलिस वालों को कब्जे में ले लिया।
मायक फिल्टर हाय फ्ल चॅट निर्माण पर्याय समाप्त थेट. 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मायक फील्ड चॅट निर्माण पर्याय समाप्त थेट. 3 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
कॅमेरा मायक फील्ड चॅट निर्माण पर्याय समाप्त थेट 3 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. कॅमेरा मायक फील्ड चॅट निर्माण पर्याय समाप्त थेट 3 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 4 0 कॅमेरा मायक फील्ड चॅट निर्माण पर्याय निर्माण पर्याय कॉप शेअर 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 करा निवडले. YouTube message news feed YouTube पर्याय बटन सूचीमध्ये लाईव्ह चॅट चॅट निर्माण पर्याय.